निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आ- आपलं कन्सल आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या
साहेब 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 एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा.
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा आम्ही काय मा- मा- मोलम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
ए
करू ना.
आश्वासन दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड.
लेवलला जे कोणी अधिकारी नाही तर मंत्री चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम हे आम्ही सर्वांनी केलेलं आहे. राज्य पातळीवरच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांनाच आम्ही सरळ करू शकतो, तर तालुका लेवलला काही ते अडचणीचं नाही. तुम्ही बघा पुढच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, काही खराब असतात, बहुतांश चांगले असतात. चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे, मग जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. लोक सुद्धा आता चिडलेली आहेत, तर किती वेळ त्यांना विनंती करायची, विनंतीच्या पुढे काही अधिकारी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.